बापाचा बाप या गाण्यानंतर कवी निलेश पवार आणि गायिका आसावरी लोखंडे यांनी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा जो अजेंडा आहे, निळी क्रांती, निळे अस्तित्व, निळ्या झेंड्याचं अस्तित्व, या निळ्या झेंड्याच्या अस्तित्वाच्या निर्मितीसाठी निळी क्रांती आणेल पुन्हा हे गीत, हे सॉन्ग त्यांनी बनवलंय आणि हे सॉन्ग ऑल इंडिया पॅन्थर सेनेचं टायटल सॉन्ग आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचं हे सर्वात पहिलं टायटल सॉन्ग आहे. या सॉन्गमधील जे जे शब्द आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत. एक प्रकारे या गाण्यातून ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा समग्र अजेंडा मांडण्याचं काम कवी निलेश पवार यांनी केलेलं आहे आणि ख्यातनाम गायिका आसावरी लोखंडे, ज्यांनी याआधी आपल्यासाठी तुमच्या बापाचं बाप हा गीत गायलं होतं आणि ते समग्र महाराष्ट्रात गाजलं होतं. वीस डिसेंबर उद्या सकाळी सात वाजता ॲस म्युझिक यूट्यूब चॅनलवरती हे गाणं धडकणार आहे. सर्व कार्यकर्त्यांना, समर्थकांना, अनुयायांना माझं जाहीर आव्हान आहे की हे गाणं उद्यापासून शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि मोठ्या प्रमाणात व्हायरल करून ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा जो निळ्या क्रांतीचा अजेंडा आहे तो समग्र महाराष्ट्रात प्रसिद्ध करा असं आव्हान या माध्यमातून करतोय. अतिशय गांभीर्याने कार्यकर्त्यांनी हे गीत येताच या गीतच्या संदर्भातलं जी काही लिंक आहे ती माझ्या वॉलवरती असणार आहे. ती लिंक कॉपी करून जेवढे कॉन्टॅक्ट आपल्या मोबाईलमध्ये आहेत, मग ते व्हॉट्सअप असतील, फेसबुक असेल, ट्विटर असेल, इंस्टाग्राम असेल, सगळीकडे पाठवण्याचं काम गंभीरतेने करावं असं आव्हान करतो.